बामणोद या गावातील विठ्ठल मंदिराजवळ गावातील दोन तरुणांना तिघांनी मागील भांडणाच्या कारणावरून शिवीगाळ करून मारहाण केली. हातातील काठीने पाठीवर आणि स्टीलच्या कड्याने गालावर वार करून दुखापत केली. ही घटना दिनांक 13 march रोजी सायंकाळी 7:30 वाजता घडली असून या प्रकरणी faijpur police ठाण्यात शुक्रवार दिनांक 15 march रोजी सायंकाळी 5 वाजून 11 मिनिटाला तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बामणोद या गावात विठ्ठल मंदिर आहे. या विठ्ठल मंदिराजवळ प्रवीण उर्फ लहान्या नितीन केदारे आणि रोहन युवराज केदारे हे उभे होते. तेव्हा त्या ठिकाणी तेजस उर्फ पावरी कैलास सोनवणे, धनराज उर्फ धना सुभाष सोनवणे व चेतन अनिल सोनवणे हे तिघे आले आणि मागील भांडणाच्या कारणावरून या तिघांनी दोघांना शिवीगाळ करून मारहाण केली. हातातील काठीने पाठीवर आणि स्टीलच्या कड्याने गालावर मारून दुखापत केली. तुम्ही यापुढे जर गावात दिसले तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी प्रवीण उर्फ लहान्या नितीन केदारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून faijpur police ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फैजपूरचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार प्रभाकर चौधरी करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96K डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला तीन 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.